नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे सासवडच्या जवळच असलेले साकुर्डे या ठिकाणच्या थोपटेवाडी या ठिकाणी असलेल्या श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, आपण कालच आपला शिवसृष्टीचा व्हिडिओ पाहिला आहे. त्या ठिकाणी ज्या मूर्त्या वापरल्या गेल्या आहेत त्याच मूर्त्या या ठिकाणी देखील आपल्याला वापरल्या गेलेल्या दिसत आहेत. तर मित्रांनो, आज आपण हे मंदिर पाहणार आहोत आणि या ठिकाणी असलेल्या श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण पुढे चाललो आहोत. या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय भव्य त्या आणि सुरेख मूर्ती पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला त्या मूर्तीच्या बाजूला अनेक मूर्त्या पाहण्यास मिळत आहेत. मित्रांनो, या मंदिराच्या नूतनीकरणाचे काम सध्या चालू आहे, यामुळे या ठिकाणी या मूर्त्या मांडल्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून आपण आजच्या या व्हिडिओची सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराकडे निघालो आहोत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मंदिराच्या पायऱ्या चढण्यापूर्वी आपण या ठिकाणी पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनक्रमातील काही प्रसंग या ठिकाणी मूर्त्यांच्या द्वारा दाखवण्यात आले आहेत. किंवा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला राज्यकारभार कशा पद्धतीने चालतो हे देखील दाखवण्यात आले आहे. मित्रांनो, या मंदिर परिसरात आपल्याला खूप सारी हिरवळ पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी नुकताच पाऊस देखील पडला आहे आणि मंदिर परिसरात खूप सारी झाडे देखील लावण्यात आली आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. मित्रांनो, आता आपण मंदिराकडे जाण्यास निघालो आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पायऱ्या चढून मंदिराकडे निघालो आहोत. मित्रांनो, वर जाताना आपल्याला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पुतळा पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हा पुतळा देखील आपण पाहिला आहे. यानंतर आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. वरती आल्या आल्या आपल्याला या ठिकाणी एक बैलजोडी पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हे पुतळ्याचे बैल आहेत, परंतु जवळून पाहिल्यानंतर हे खरोखरचेच बैल वाटतात.
मित्रांनो, बैलांच्या थेट समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज त्याबरोबरच त्यांच्या आई जिजामाता यांची मूर्ती पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, ही मूर्ती देखील खूप मोठी आहे आणि खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिर परिसरातील सर्व दृश्य पाहिली आहेत. मित्रांनो, मंदिराच्या वरच्या बाजूने पाहिल्यास आपल्याला या ठिकाणी सर्व मूर्त्या त्याबरोबरच प्रसंग पाहण्यास मिळत आहेत. या ठिकाणी आपल्याला देवगिरी किल्ला देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, हा मंदिराच्या आसपासचा परिसर आहे. या ठिकाणी खूप जास्त हिरवळ आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आत निघालो आहोत. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला प्रवेशद्वारावरती दोन मोठे सिंह पाहण्यास मिळत आहेत. यानंतर आपण श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आहे. सध्या या ठिकाणचे गेट बंद आहे, यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेत आहोत. या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांची देखील मूर्ती पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आता आपण श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊयाल. आपण या ठिकाणी व्हिडिओच्या द्वारा श्री स्वामी समर्थांची मूर्ती पाहू शकता. मित्रांनो, ही मूर्ती पाहू शकता आपण. त्याबरोबरच या व्हिडिओच्या मदतीने आपण श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये साकुर्डे येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याबरोबरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला झटपट सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती घेऊन आपण भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.